तर मित्रांनो, प्रोजेक्ट्स करा, प्रोजेक्ट्स करा असं मी दहा वेळा सांगितलं असेल. प्रोजेक्टची लिस्टही दिली, प्रोजेक्टचे एस आर एसही दिले, प्रोजेक्ट कसे असले पाहिजे तेही सांगितलं. पण बऱ्याच जणांचा प्रश्न आला की सर, एक प्रोजेक्ट डेव्हलप करण्यासाठी कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी शिकाव्या लागतात? तर एका प्रोजेक्टमध्ये front end, back end, database, version management, clouds अशा अनेक गोष्टी येतात. तर आता आपण पाहूया की एक प्रोजेक्ट डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी शिकणं गरजेचं आहे, जसं की ई कॉमर्स वेबसाईट. तर सर्वात पहिलं येतं फ्रंट एंड. तर फ्रंट एंड म्हणजे युजरला जो इंटरफेस दिसतो त्याला आपण युजर इंटरफेस किंवा फ्रंट एंड म्हणतो. त्यामध्ये डिझाईन, बटन्स, फॉर्म्स किंवा प्रोडक्टचे लिस्ट अशा गोष्टी येतात. तर फ्रंट एंड डिझाईनसाठी तुम्हाला basic H T M L, C S S, JavaScript या गोष्टी याव्याच लागतात. त्यामध्ये तुम्ही अजून बूटस्ट्रॅपही ऍड करू शकता. अजून ऍडव्हान्स जायचं असेल तर अँग्युलर तुम्ही शिकू शकता. नंतर दुसरा पार्ट येतो बॅकएंडचा. बॅकएंड म्हणजे कोडिंगचा पार्ट, त्यालाच आपण बिझनेस लॉजिक असेही म्हणतो. तर बॅकएंड डेव्हलपमेंटसाठी तुम्ही Java, Spring Boot, dot net, Python, P H P, Node J S यापैकी कुठलीही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तिसरा पार्ट येतो डेटाबेसचा. डेटाबेसमध्ये तुम्ही MySQL, PostgreSQL, M S S Q L यापैकी कुठलाही डेटाबेस घेऊ शकता. त्याचबरोबर अजून MongoDB, Firebase हेही अवेलेबल आहेत. तुमच्या बॅकएंडला कम्फर्टेबल असा डेटाबेस तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर व्हर्जन कंट्रोल किंवा टीम कोलॅबोरेशनसाठी तुम्हाला git, GitHub, GitLabचा यूज करावा लागेल. तर प्रोजेक्ट डेव्हलपमेंटसाठी आतापर्यंत पाहिलेल्या चार गोष्टी अतिशय इम्पॉर्टंट आहेत. याही पुढे जाऊन ऍडव्हान्स लर्निंगसाठी तुम्हाला ऑथेंटिकेशन आणि सिक्युरिटीसाठी J W T, Firebase authentication, data encryption, payment gateway integration या गोष्टी शिकाव्या लागतील. प्रोजेक्ट Deployment तुम्हाला A W S, Azure, Google Cloud याचंही नॉलेज असणं आवश्यक आहे. आणि प्रोजेक्ट Testing तुम्हाला जेस्ट, सेलेनियम, पोस्टमॅन हे टूल्स शिकावे लागतील. तुम्ही जर without experience as a fresher म्हणून जर प्रोजेक्ट बनवत असाल तर तुम्हाला यामधल्या पहिल्या चार गोष्टी शिकणं अतिशय आवश्यक आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि अशाच अजून इन्फॉर्मेशनसाठी फॉलो करायला विसरू नका.